नमस्कार, जय जिजाऊ मित्रांनो. आज संध्याकाळचा मुक्काम सर्व समाज बांधवांचा वाशी मार्केटमध्ये, FMC मार्केटमध्ये आहे आणि याच मार्केटमध्ये जरांगे पाटीलसुद्धा सर्व समाज बांधवांच्या सोबत मुक्कामाला थांबलेले आहेत. आपले मराठा बांधव देखील या मार्केटमध्ये मोठ्या संख्येनं मुक्कामाला आहेत. संध्याकाळची वेळ झालेली आहे. कोणी आपापल्या गाडीत झोपलेलं आहे, कोणी या मार्केटच्या आवारामध्ये झोपलेलं आहे आणि दिवसभर चालून थकलेले आहेत. बाहेर मुख्य रस्त्यावर देखील मराठ्यांच्या गाड्या थांबलेल्या आहेत. मित्रांनो, इतिहास काळामध्ये मोगल वेढा टाकत होते, त्यांचे तळ पडत होते, तळ ठोकत होते आणि त्या काळामध्ये मराठे लढायला निघले तर छावणी टाकत होते. परंतु तुम्ही जर पाहिलं असेल की मराठा आरक्षणासाठी आज मुंबईमध्ये मराठ्यांनी तळ ठोकला नाही, छावणी टाकली नाही, खुटा मारलेला आहे आणि हा खुटा मारण्यासाठी या ठिकाणी सर्व मराठा समाज इरेला पेटलेला आहे आणि आरक्षण मिळविण्यासाठी खरडून मराठा समाज लाखोंच्या कोटींच्या संख्येनं इथं दाखल झालेला आहे. आज दुसरा दिवस मुंबईमध्ये आझाद मैदान आणि वाशी मार्केटमध्ये समाज बांधव दाखल झालेले आहेत आणि आज रात्रीतून बहुसंख्येनं, मोठ्या संख्येनं गाड्या अजून येत आहेत आणि आल्यानंतर त्यांची व्यवस्था इथल्या मार्केटमध्ये अत्यंत व्यवस्थितपणे, चोखपणे केलेली दिसते. जय जिजाऊ, जय शिवराय.